त्यांनी आणले आहेत तयारीसाठी. हा सांगू तुझ्या.
रिसेप्शनाच्या लग्नाची तयारी इथून सुरुवात होणार आहे. आपण ऑर्डर देत नाही, आपण सगळा माल वगैरे जेवढा काय काय लागतो तो घरी आणतो. म्हणजे गावाकडे प्रथा असते की सगळं सामान वगैरे आणायचं घरात, सगळ्या बायका एकत्र बसून ते व्यवस्थित साफ वगैरे करणार आणि then मग आपण आपल्या केटर्स वगैरे जे टीम असते त्यांच्याकडे देतो.
हा
आणि नवरदेव आलेला आहे माझा भाऊ.
हे बघा, हे आमचे जावई बापू आहेत. तर हे परिवार आहे, लांदे परिवार, मगरे परिवार, मंगल परिणय. हे तुम्ही जे म्हणता. हाय मित्रांनो, तुम्ही कसे आहेत? मस्त आहात ना? तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आता आमचा लग्नाचा कार्यक्रम खूपच छान झाला होता आणि झाला आहे. आणि आता मी सध्या कराड येथे आले आहे. मुलाकडच्याने लग्नाचं फंक्शन ठेवल्यामुळे आम्ही आमची सर्व फॅमिली कराडमध्ये आलो आहे. आणि नियोजन कसं चालू आहे आणि सुरुवात कशी होत आहे ते तुम्हाला मी पूर्ण दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि एन्जॉय करा, कारण की ह्या व्हिडिओमध्ये भरपूर मजा येणार आहे आणि कोण कसं तयार होणार आहे ते पण दाखवणार आहे. आणि आता आम्ही आलो आहे कराड येथे आमच्या जावयाच्या घरी. तर तुम्हाला मी ओळख करून देते, मी तुम्हाला ओळख करून देते ह्या कोण आहे तुम्हाला माहिती असेलच, सुपर सिंगर आणि आमच्या जावईची बहीण, लाडकी बहीण फेमस आहे.
हॅलो,
हा बोला थोडस.
मी ऋतुजा लादे आणि आम्ही आता कराडमधून बोलत आहोत. आम्ही स्वागत एकदम जोरात केलेलंच आहे आमच्या वहिनीचं.
हे बघा,
आता आज रिसेप्शन आहे तर आम्ही खूप मज्जा करणार आहोत, बरोबर ना?
आणि अजून अजून तयारी व्हायची आहे आम्हाला.
Yes! आणि माझी मम्मा,
हे बघा, हे आमच्या हिनबाई आहेत बर का, म्हणजे आमच्या जावईचे आई.
आमच्या सुनबाई, आमच्या सुनबाई.
हे बघा, हे आमच्या सु ह्यांची सोनबाई, आमची लेक आहे.
हा हा तर स्टे ट्यून.
तर हे हा बोल
आम्ही संध्याकाळी सगळा व्लॉग पूर्ण तुम्ही बघा शेवटपर्यंत, सगळं काही आम्ही डिटेल्समध्ये दाखवणार आहोत, कसं आम्ही तयार करणार आहोत वहिनींना, आम्ही मी सगळ्यांना कसं तयार करणार आहे ते सुद्धा दाखवू.
नियोजन. हा
So stay tune and keep watching.
तुझा शिव
<laughs> सिंगिंगचा शो माझ्या भावाला आणि माझ्या वहिनीला डेडिकेट करणार आहे.
हा
So I hope you will definitely enjoy my अरे my function. So keep watching our vlog, right?
बरोबर.
So
तर कार्यक्रम खूपच भारी होणार आहे आणि आम्ही अजून तयारी झालो नाही. हे फक्त सकाळचं आहे आणि तयारी व्हायचं आहे.
before after
कोण कुठे काय करते, अजून चहा नाश्ता ते झाला, जेवण झालं की मग मस्तपैकी आम्ही रेडी होणार आहोत.
मी मटण खाणार आहे.
त्यासाठी हे सर्वच सिंपल आहेत. हे बघा, ते बघू शकता.
सारिकानं काल म्हणलं बादशाह बादशाह.
आणि तुम्हाला मी पुढचंही दाखवते, तुम्ही ओळख करून द्या. ह्या कोण आहे तुम्हाला त्यांनी सांगते ना, कोण आहात तुम्ही?
मी दा आकाशदाची बहीण आहे.
आकाशाची बहीण आहेत ह्या आणि ह्या पण इथे आहेत. पार्टी आहे जोरातच आणि त्यामुळे ना बाहेर पण स्टेज चांगला बांधला आहे, ते पण तुम्हाला मी दाखवते. तयारी कशी करतात कशी नाही ते आमच्यामध्ये. आणि लग्न झालं आहे आणि जे बाकीचे म्हणजे पब्लिक जे आले नाहीत ना नातेवाईक ह्यांचे काही लग्नासाठी, तर त्यासाठी त्यांच्यासाठी हा फंक्शन ठेवला आहे. त्यामुळे कुणाला दुःख म्हणजे वाईट वाटायला नको, त्यामुळे सर्व काही हॅपी राहणार आहे. आणि तुम्ही बघू शकताय आणि ह्या पण सिंगर आहेत, आमच्या मुलीची नणंद आहे की नाही ऋतुजा?
हा बरोबर, ऋतुजा. आणि तुम्ही मला फॉलो करू शकता अ, माझ्या इंस्टाग्राम I डीवरती. माझी इंस्टाग्राम I D आहे रुज डबल अंडरस्कोर झिरो सेवन. माझा आवाज तुम्हाला नक्कीच आवडेल आणि आजचे पण गाण्याचे व्हिडिओज ताई तुम्हाला नक्कीच दाखवते.
मी हा पूर्ण मी दाखवणार आहे पूर्ण व्हिडिओमध्ये आणि खरंच व्हिडिओ खूपच चांगला होणार आहे आणि तुम्हीही बघू शकताय. आणि दाखवतो मला तयारी कशी चालू आहे ते. त्यांनी आणले आहेत तयारीसाठी. हा सांग ऋतुजा.
रिसेप्शनाच्या लग्नाची तयारी इथून सुरुवात होणार आहे. आपण ऑर्डर देत नाही, आपण सगळा माल वगैरे जेवढा काय काय लागतो तो घरी आणतो. म्हणजे गावाकडे प्रथा असते की सगळं सामान वगैरे आणायचं घरात, सगळ्या बायका एकत्र बसून ते व्यवस्थित साफ वगैरे करणार आणि then मग आपण अ, आपल्या केटर्स वगैरे जे टीम असते त्यांच्याकडे देतो.
हा
आणि नवरदेव आलेला आहे माझा भाऊ.
हे बघा, हे आमचे जावई बापू आहेत.
मग हे सगळं सामान बाहेर जाणार आणि
तयारी व्हायची आहे अजून. आणि हे बघा सर्व काही आणलं आहे इथे, अद्रक आहे, मिरच्या आहेत, कोथिंबीर आहे, टमाटर सर्व काही आहे. आणि इथे आपल्या तथागत गौतम बुद्धाची मूर्ती तर खूपच भारी वाटत आहे. आणि हे सगळं नियोजन चालू आहे, अजून करा लागलेत. तरी आपले बाबा तिथे झोपलेत, आराम करत आहेत. आणि तुम्हाला मी बाहेरचं दाखवते माहोल, मी आजीला पण दाखवते. हा तर आमची आजी कालच्यापासून लसूण सोलत आहे. हे बघा आता हे लसूण सोलून झालंय आजींचं, आहे की नाही आजी? लसूण झालं की नाही सोलून? झालं ना? हा तर हे झालं आहे, तयारी करा संध्याकाळची. आणि हे आमचे पाहुणे मंडळी बसले आहेत तिथे, आता काम ते करून बसले आहेत. हा माझा मुलगा इथे बसला आहे, हाय कर. आणि हा हा थांबा ना. आणि हे माझे मिस्टर बसले आहेत, हा भाऊ बसला आहे. अजून बाकीची मंडळी रस्त्यामध्ये आहेत, येतच आहेत, ते पण तुम्हाला मी दाखवते. तर हे परिवार आहे, लांदे परिवार, मगरे परिवार, मंगल परिणय. हे तुम्ही जे मटेरियल बघता हे संध्याकाळचा आपला कार्यक्रम होणार आहे, त्यासाठी हे सर्व काही आणलं आहे. तर मी तुम्हाला आता किचनमध्ये घेऊन जाते, किचनमध्ये तुम्हाला दाखवते काय काय होत आहे ते. मस्तपैकी आता पाहुण्यांना वजडी आणली आहे आणि ह्याच्यामध्ये वजडी शिजून झाली आहे आपली. आणि आता इथे काळा चहा ठेवला आहे, मग चहा ते पेलं की मग आपली मग तयारीच होणार आहे वजडी. ती बघू शकताय ना, बघा मस्त गरम झाली आहे. तुम्हाला मी पूर्ण दाखवते हा आपली व्हिडिओ.
बघितलं काय, दोघं कशी नवरा बायको बसले आहेत, नवरदेव आणि नवरी.
माझ्या केसात आहे.
अं, यांना तयारी अजून चालू आहे यांची, म्हणजे असं साधं नॉर्मल तिने आता थांबले आहे त्यासाठी, कारण की काम आहेत ना भरपूर, पळापळी चालू आहे, काम चालू आहे.
हे काम चालू आहे.
थोडं बोला जाय बापू.
जय भीम सर्वांना.
हे आमचं कराड आहे. हा फंक्शन.
खूप छान लग्न पार पडलं.
रिसेप्शनचं
कोमल जवळ बस ना जरा, दिस दिसत नाहीस. मस्त टाकलंय मोबाईलमध्ये. हा
आधी दिसत
तू बोल पहिल्यांदा, तुझं
बोल.
नाही तुम्ही सांग.
काय आहे, माझा एक्सपिरियन्स काय?
ही आमची नवरी बाई आहे. हा बोल,
काय सांगू?
काय सांगते बोला.
करू स्टार्ट.
हम्म.
जय भीम सर्वांना. आणि माझ्या मिस्टरांकडून पण आमचं दहा तारखेला लग्न झालंय आणि आज आमचं रिसेप्शन आहे.
हा,
तर तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा, ब्लॉग बघायला विसरू नका. आणि आज आमचं लुक बघा, आमचं फंक्शन मध्ये जे काही अरेंज होणार आहे, गाणे म्हणणार आहे, कोणी डान्स करणार आहे, सगळं एन्जॉय करा.
आणि तू नाही करणार का डान्स?
हे करणार, हे
<laughs>
आम्ही करणार ना
डान्स कर.
हा, डान्स करायला दोघं बी एक नंबर आहेत ना.
डान्स, दोघे करणार.
आणि तुम्हाला बघायचं असेल ना तर माझा ब्लॉग शेवटपर्यंत तुम्हाला बघावा लागेल, मस्त आणि इंटरेस्ट राहणार आहे. आम्ही तर बघूच आमचं, पण तुम्हीही बघायला विसरू नका. प्रज्ञा हाय कर. बघा ही आमची कलोरी आहे.
हाय कर.
कलोरी पण तयार झाली नाही, तयार होणारच आहे ती पण.
हाय कर.
तर हे तयारी आहे संध्याकाळची, त्यासाठी हे मस्त मोठं पातेलं आणलं आहे आणि ते ड्राम चालू आहे. आणि बघा इथे टँकर आला आहे पाण्याचा, तर असा टँकर येतो.
संध्याकाळची तयारी.
तर बघितलं ना तुम्ही किती किलो म्हणता ना, पंधरा किलो, पंच्याहत्तर, सॉरी सॉरी पंच्याहत्तर किलो हे चिकन आहे.
पंच्याहत्तर किलो मटण आहे. पंच्याहत्तर.
आणि ह्याची संध्याकाळी मस्तपैकी बिर्याणी होणार आहे.
आणि चिकन खाल्ले असं घे.
आणि तुम्हीही या जवळपास तुम्ही असलं तर इथे कराड पैसे जवळपास कोणी असेल तर तुम्हीही नक्की या कार्यक्रमासाठी.
मी का नाही उचलू शकत?
तिथला उचल नाही येणार.
नको.
तर आता मी तुम्हाला घेऊन जात आहे तिकडे, आपलं स्टेज बांधत आहे, सुरुवात करतायत आता इथे. अर्ध म्हणजे झालंय का पूर्ण? हा तेच अर्ध चालू आहे आणि झालं ना पूर्ण ते पण तुम्हाला मी दाखवते.
It's just a
आणि बघत राहा आमचा कराडचा फंक्शनचा मस्त ब्लॉग.
गावाकडे मज्जाच वेगळी असते बाय the. जेवढे जेवढे मोमेंट्स आपण शहरात नाही करू शकत तेवढे गावाकडे करू शकतो.
बोल बोल,
सगळी आपली फॅमिली एकत्र येते ती गावाकडे, ना की शहराकडे.
भारी गावाकडे येते.
त्यामुळे जेवढे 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 फंक्शन्स होतील ते जास्तीत जास्त गावाकडेच घ्या.
किती मोठं आहे बघा, बघितलं ना मैदान आहे, मैदान खूपच मोठं आहे. त्याच्यावरती आपला स्टेज चालू आहे बांधण्याचा. आणि संध्याकाळी तर ना खूपच भारी वाटणार आहे, कारण की फोकस लाईट आहे बघा किती जवळजवळ ठेवल्या आहेत, त्याच्यामुळे मस्त रात्रीचं भारी वाटणार आहे.
तिथे स्टेज होणार आहे.
डान्स बिन्स होणार आहे, गाणे होणार आहेत. तर तुम्हाला मी दाखवले मी हा आपला स्टेजचा प्रोग्राम झाला आहे, अर्धं काम चालू आहे, अजून अर्ध बाकी आहे. हे खुर्च्या बिडच्या ठेवायचं ते सर्व चालू होणार आहे. तुम्ही बघत राहा माझा ब्लॉग शेवटपर्यंत. लग्नाची रिसेप्शनची पार्टी जी असते ते देत आहेत कराड येथे आमचे जाये बापू. इथे काय कांदे कापता का तुम्ही आता?
बिर्याणीची तयारी.
हा, तर हे कांदे कापायचं काम चालू झालं आहे आपलं, कारण की संध्याकाळी आपल्याला बिर्याणी करायची आहे ना, ती तयारी चालू आहे.
बिर्याणी.
तुम्ही बघू शकताय ना, दोघीच दोघीमध्ये होऊन जाईल आहे ना. चला तर मग करा. हा माझा भाऊ आहे, भाऊही मदत करत आहे आणि हे माझे मिस्टर, तेही आपलं थोडंफार करत आहेत मदतीला. बघितलंय ना, हातापाती केल्यावरतीच होतं, बरोबर की नाही? बसून राहिले की होत नाही. झालं ते देऊन तर लसूण लसूण द्यायचं,
लसूण आणलाय ना ते
लसूण सोलून झालाय ना. हा हा मग ते ड्राम रिकामीच आहेत ना, होतं ना, धुवायचं आहे का?
अरे ड्रम धुवायचंय ते पाणी टाकून.
बरोबर आहे, ड्राम देऊन घेते ना, कारण की पाणी प्यायचं आहे ना ते, तर पाणी हे पिण्यासाठी आहे, त्याच्यामुळे हे ड्राम मस्त देऊन आहे त्यांनी. आणि देऊन झालं की मग त्याच्यात त्यांनी पाणी सोडणार संध्याकाळी. दूर दूर झालाय
ओढणी.
पिल्लो. अरे टाटा टाटा करा. इथे भिंतीवरती किती भारी पेंटिंग केली आहे बघा, ते बघू शकताय ना. मस्त झाड दाखवले आणि झाडावरती फांद्या आणि छोटे छोटेसे आपले टप्स दाखवलेत आणि त्याच्यावर ते हे मस्तपैकी दोन पोपट दाखवले आणि यांच्या खाली छोटस घर. तर मस्त पेंटिंग केली आहे करणाऱ्याने, खूपच छान केली आहे, भारी वाटलं. हे गौतम बुद्धाची मूर्ती आहे, हे गौतम बुद्धाची मूर्ती पूजेला असणार आहे आणि खरंच भारी आहे.
तर हे मामा आहेत आमच्या आकाश जावई बापूचे मोठे मामा घरामध्ये. तर त्यांचं ते निधान किती दिसत नाही मला, एक सहा एक सहा एकोणीसशे बासष्टला जन्म झाला यांचा आणि निवारण नऊ दहा दोन हजार वीस मध्ये झाला आहे, ते बघू शकता. तर हे आता नाही आहेत आपल्या ह्याच्यामध्ये. आणि हे यांचे आमच्या जावई बापूचे काका सॉरी मामा आहेत, सर्वात मोठे आहेत ते, तेच नाही आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्या आत्म्याला शांती लागो हेच आम्ही प्रार्थना करू.
येते म्हणलं तर
बघितलं नाही ते काय चालू आहे. मांग भरो सजना,
थांबा थांबा, तुम्हाला दाखवते एकदा. हे बघ किती छान येते. सरक सरक सरक, येऊ नका.
मस्त मांग मांग भरा बघा. आमचे जावई बापू आमच्या मुलीची सिंदूर लावत आहे
हो, स्माइल करा.
फोरहेडला पट्टी करा गेली तिच्या.
भांगामध्ये. भारी आहे की नाही बघितलं ना, असं प्रेम राहावं.
चालू आहे तिकडे आता ते कांदा वगैरे कापायचं चाललंय, बाकीचं मंडप झाला.
आता शिक झाले मॅरिड.
काय काय
बाई बाई केस याच्याने स्ट्रेट करेल. कसे केले बघू.
हे काय
बापरे, केले.
मलाही भांडी भरून टाकीत वाचायला. हे घर टाकीत वाचायला भांडी भरून ठेव. अरे मला केसाला द्या की काहीतरी.
काय करायले प्रमीला, काय करायले? बाटल्या बिटल्या भरणं चालू आहे आणि इथं मुलाची खिचडी करत आहे आणि ते पाणी भरत आहेत. आणि आपण असं बाहेर पडलं की ते बघा समोरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा पुतळा आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा दिसला की नाही, घराच्या बाहेर पडताच समोर आपलं बापाचा पुतळा आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भर चौकामध्ये लाखातही असतो भीमजयंती सोहळा आणि जयंतीमध्ये तर खूपच चांगलं वाटतं बरं का. सर्वजण इथे एकत्र येऊन बाबासाहेबांसमोर येतात ना, भारी वाटतं बघण्यासाठी जयंतीमध्ये खास. झाल्यात मस्त केस प्लेन झाल्यात. आम्ही बॅटरी लावतो. हा हम्म भारी वाटायला लागले. संध्याकाळी असं सोडायचं त्याला खाली, आहे की नाही?
कोणाला तर.
ते टाकायचं का त्या मटक्यात पाणी?
आता पण ते काम केल्यावरच काम होतं, बरोबर की नाही? तर या मग.
बाळ बाळा आता शांत आहे, नंतर नंतर बघा.
एवढी एवढी कळशी भरून द्यायची. झालं का? गेलं पाहिजे, पाणी गेलं का अजून आणायचं आहे?
पाचोऱ्याला पाणी लागणार आहे, भरून ठेवायला नको त्यांना.
पाणी गेलं.
हा, मग आहे तिकडे पाणी.
टँकर पाण्याचा आणला होता, आमचं पाणी भरून झालं आहे आणि टँकर तर रिकामी गेला आहे, तुम्ही बघू शकता.
का बघा, मी छटछूट करणार आहे त्याच्यात.
येणार आहे का परत टँकर ना?
हा, झालं.
पाणी येतं संध्याकाळी. तू मोबाईल घे.
जाऊ द्या, संध्याकाळी पाणी येणारच आहे.
ऋतुजा दीदी आहे.
आणि आमचं झालं आहे पाणी ते प्यायचं बियचं भरून.
निघलं तिथून. कोण आहे? हा, बोल ना.
Video seater.
तर मी माझा हा ब्लॉग इथे संपवते आणि तुम्हाला मी दाखवले आहे सुरुवात कशी करतायत कशी नाही. आम्ही इथे सध्या का कराड सिटीमध्ये आहोत. आमच्या जावईचं फंक्शन चालू आहे लग्नाचं, त्यासाठी. आणि आता मी हा ब्लॉग इथे संपवते आणि हा माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि तयारी पुढची आता आम्ही तयार होणारच आहोत, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे पूर्ण ब्लॉगमध्ये. तयारी झाल्यावर तुम्ही नक्कीच बघा माझा ब्लॉग. तोपर्यंत चला मग सर्वांना सर्व तुम्ही तुमची काळजी घ्या तब्येतीची आणि चांगले राहावा. जय भीम, नमो बुद्धाय.